मार्केटमधलं मध फेक असू शकतं, पण हे बघा, आम्ही थेट झाडावरून खरोखुरं मध काढलोय. आमच्या हालचालीवरून तुम्हाला समजतच असेल, हे आहे हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल मधमाशांच्या पोळ्यांमधला मध. नमस्कार मित्रांनो, आम्ही दिवाळीसाठी घरी आलो आहे. आम्ही बहीण भाऊ, माझा भाऊही हॉस्टेलवरून आला आहे आणि आम्ही समोरच्या झाडीमध्ये पाहिलं की दोन मधमाशांचे पोळे होते. तर मग काय, लागलो आम्ही काढायला. माझ्या भावाला म्हणलं की तू काढ. त्याला मस्तपैकी स्टॉल वगैरे बांधला. बांधताना तो इतके नखरे करत होता की नको, असं नको, तसं बांध, मी असंच जाईल, मी न बांधतासुद्धा काढू शकतो, एवढा त्याला कॉन्फिडन्स होता. त्यात माझी बहीण पण होती. ती म्हणली फक्त मी लांब राहते बाबा, तुमचं तुम्ही करा. मग काय, माझ्या भावाने मस्तपैकी धूर केला. धूर का करतात? कारण धूर केल्याने मधमाशा आपल्याला चावत नाहीत, मधमाशा शांत राहतात, त्यांनाही त्रास होत नाही आणि त्या आपल्यालाही चावत नाहीत. आपण मध हळूवारपणे काढून घेऊ शकतो. माझ्या भावाने ते पेटवायला इतका वेळ लावला कारण माझी बहीण त्याला काही हेल्प करतच नव्हती. मस्तपैकी त्याने धूर केला आहे, तेही पातेल्यात. मम्मी त्याला खूप ओरडणार आहे हे त्याला माहिती होतं. तो म्हणला की थांब, आधी मध काढतो मग ओरडा खाऊया. तुम्हाला दिसलं असेल मधाचं पोळं तिथं. काही लोक म्हणतात रिअल हनी ओळखायला खूप कठीण आहे, पण हे तर आम्ही ओरिजिनल झाडावरून काढतोय, तर यामध्ये फेक असण्याचं काही क्वेश्चनच नाहीत. तरी तुम्हाला माहिती आहे का रिअल हनी कसं ओळखायचं असतं? तर चला मग मी सांगते तुम्हाला. वॉटर टेस्ट. वॉटर टेस्टमध्ये काय करायचं असतं, तर एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडं चमच्याने मध टाकायचं. ते जर पूर्ण त्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स झालं तर ते फेक हनी आहे. आणि जर समजा ते <clears throat> पाण्या ग्लासाच्या खाली जाऊन तळाला असं बसलं किंवा ते थिक असेल तर ते ओरिजिनल हनी आहे. दुसरं अजून एक, तुम्ही अंगठ्यावर घेऊनसुद्धा बघू शकता. अंगठ्यावर तुम्ही मध घेतलं तर ते थिकनेस असतं आणि ते तसंच एका जागेवर बसून राहतं, ते इकडं तिकडं असं जात नाही पाण्यासारखं, तर ते रिअल हनी आहे. आणि जर समजा ते असं पाण्यासारखं ओळघा जात असेल त्याचा, तर ते फेक हनी आहे. त्यामध्ये फक्त साखर, सिरप वगैरे यूज केलेला आहे. तर या गोष्टीवरून तुम्ही बघू शकता की तुमच्या घरामध्ये हनी रिअल आहे की फेक आहे. मलाही सांगा तुमच्या घरामध्ये हनी रिअल आहे की फेक आहे. तर माझ्या भावाने मस्तपैकी मध काढून आणलेला आहे. तुम्ही बघू शकताय कसलं भारी पोळं तयार झालेलं आहे आणि ते एकदम प्युअर हनी आहे. तुम्ही बघू शकताय. तर मस्तपैकी आम्ही असं मस्तपैकी ताटामध्ये वगैरे काढून घेतलं आहे. मम्मीलाही दाखवलं, मम्मी पण म्हणली वा छान. मग माझ्या भावाने मस्तपैकी चहा पिला.
तर मित्रांनो, आज आम्ही झाडावरून रिअल हनी काढून तुम्हाला दाखवलं आहे. जर तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. असंच प्रेम असू द्या. बाय.